शुभ सकाळ माझ्या मित्रमैत्रिणींना. तर श्री प्रणामी भवन इथे आपण हरिद्वारमध्ये दोन दिवस मुक्कामासाठी होतं. तर खूप असं सुंदर हे भवन आहे आणि अगदी दोन दिवस छान असा मुक्काम झाला. कालचा व्हिडिओ आपल्या सगळ्यांनी पाहिलाच असणार आहे. आमचं चंडिका दर्शन आणि गंगा मातेचं आरती वगैरे संध्याकाळची खूप छान झाली आणि दिवसभर आम्ही सगळं हरिद्वारामध्ये जे काही प्रेक्षणीय स्थळ आहे ते ते फिरलो. तर खूप छान आपल्याला इथे हे भवन राहण्यासाठी होतं. तर अगदी दोन तीन चार असे रूममध्ये आपले माणसं ठेवण्यात आलेले आणि अगदी ए सी रूम किंवा फॅन वगैरे, कारण इथे खूप सारं म्हणजे गरमी आहे. आपल्या गावाकडच्यापेक्षा हरिद्वारमध्ये अगदी पाण्याचा जास्त प्रवाह आहे, गंगा वगैरे वाहते, परंतु गरमी उकाडा खूप होता आणि त्यामुळे सगळे इथे भुवनमध्ये सुविधा व्यवस्थित झालेली आहे. आणि आज आपले सगळे यमुनोत्रीसाठी प्रस्थान होणार आहे म्हणून सगळे मंडळी बसलेले आहे ते आपल्या बॅगा वगैरे घेऊन, कारण पुढचं आता चारधामचं आमचं प्रस्थान चालू होणार आहे. तर आपल्याकडचे चारधामपैकी आपलं हरिद्वारचं धाम झालं आणि आपल्याकडच्या आका सांगा चार धामाची नावं.
आपल्याकडे द्वारका धाम आहे, पहिलं बद्री धाम आहे, द्वारका धाम आहे, रामेश्वरम आहे आणि जगन्नाथपुरी आहे.
हां, हे धाम झाले आणि आता आपल्याला सगळ्यांना कुठले धाम करायचे आहेत?
चार धाम. यम गंगोत्री, यमुनोत्री,
उत्तर हां उत्त उत्तराखंडामधले धाम करणार आहोत ते नावं सांगा आता.
यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ, बद्रीनाथ.
हां, तर हे चार धाम करण्याची सगळ्यांना उत्सुकता लागलेली आहे. तर खूप सकाळचं आता वातावरण खूप सुंदर आहे. तर आपण सगळं आजचा सकाळी सकाळी पॉझिटिव्ह थॉटने आपल्या व्हिडिओला सुरुवात करत आहोत. आणि इथे आपल्याला जवळ सुंदर असं मंदिर दिसत आहे, श्रीकृष्ण प्रणामी मंदिर हरिद्वारमधलं. तर आपण त्या मंदिरामध्ये सुद्धा दर्शनासाठी जाणार आहोत. तर आपले सगळे मंडळी आता उत्सुक आहे ते यमुनोत्रीच्या दर्शनासाठी.
खूप छान सकाळी सकाळीचं वातावरण आहे आणि आत्ताच आपल्या श्रीकृष्ण मंदिरामध्ये दर्शन झालं व्यवस्थित आणि खूप छान आरतीचा पण आपल्याला सकाळी सकाळी लाभ मिळालेला आहे. आणि इथे काही छायाचित्राचं टिपण केलेलं आहे. आपण इकडे बघू शकता, इथं अगदी गोवर्धन पर्वत आहे. हा अगदी आपल्या श्रीकृष्णाने एका करंगळीवर करंगळीवर उचललेला आपल्याला इथे दिसत आहे आणि त्याचे सवंगडी त्याच्या सोबतीला आहे ते सगळेजण भक्तजन. खूप छान असलं इथं वातावरण आहे आणि दृश्य देखील अगदी रयननम्य इथं तयार केलेलं आहे. बघू शकताय सगळेजण. खूप सुंदर इथं आपलं भवन आपल्याला मिळालेलं. अगदी डोळ्याचे पारणं फिटेल असे आपल्याला श्रीकृष्णाची मूर्ती आपल्याला इथे दिसत आहे. सकाळी सकाळी आपल्या सगळ्या मंडळींचं तिकडे चहा वगैरे पिणं चाललेलं आहे. काकी, झाला का चहा पिऊन?
काकींचा झाला का चहा पिऊन?
झाला चहा पिऊन.
कालचं दर्शन कसं झालं आपलं?
खूप छान झालं.
रोपवेमध्ये भीती वाटली का?
नाही नाही.
नाही ना. इकडे आपले सगळे मंडळींचं चाललेलं आहे सकाळी सकाळी चहा प्यायचं. तर बाय सगळ्यांना, कसा वाटला आपला व्हिडिओ सांगा सगळ्यांनी. आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा सगळ्यांना बाय.